वायफळ कुटाणा करण्यापेक्षा है ना, पोळ्या लाटता लाटता कपटा घेऊन, ओवीचा कपटा घेऊन ती पाठ करणं चांगलं. ती ओवी जर लक्षात राहिली तर आपलं जीवन सुधारेल. काय होईल आपल्या जीवनात? ज्या वेळेला अतिशय कठीण प्रसंग येतो त्यावेळेला ती ओवी आपणाला काय येते, काम येते. समजावून सांगते. कथा सांगू एक छोटी, पण वेळ जाणार. एकदा एक काय करताय, तुमच्यासारखाच कोण भक्त होता एका जागी, एका संताची सेवा करायचा. तो संताची सेवा करायचा. एक दिवस काहीतरी झालं, थोडस काहीतरी झालं असेल, त्या संताने खूप राग केला त्याच्यावर, त्या भक्तावर खूप राग. त्या भक्ताला इतकं वाईट वाटलं, त्या भक्ताला इतकं वाईट वाटलं की इतकी मी 30 वर्ष सेवा केली आणि मला एवढं बोल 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 बोलले. एवढं त्याला वकील मिळाला, मी त्याच्यावर केस घालतो. वकिलाकडे सगळे कागदपत्र आणून दिले, सगळं केलं, वकिलाकडे केस घातली. वकिलाने कोर्टात केस घालायला पुढच्या वेळेला तारीख मिळून गेली. तेवढ्यात आला कुंभ. काय आला? कुंभ आला. आणि त्या कुंभ आल्यानंतर एका ठिकाणी भगवद्गीतेवर प्रवचनं चालली होती. त्या कुंभामध्ये तो फिरत असताना भगवद्गीतेवर प्रवचनं चालले म्हटलं, तो त्याच्यामध्ये घुसला आणि तिथे बसला. प्रवचन चालले, अद्वेष्टा सर्व भूताना मैत्रः करुण एवच, याच्यावर चाललो. त्याच्यावर त्याने सगळं त्या सांगणाऱ्याने एवढं सांगितलं की याच्या मनात अरे रे आपण चुकतो करतोय, द्वेष करतोय आपण त्या साधूवर, आपण द्वेष करतोय, साधूचा द्वेष करतोय. कोणी सांगितलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. त्या निरूपण ऐकूनच त्याच्यावर एवढा परिणाम झाला की तो तिथून निघून आला आणि पहिला वकिलाच्या घरी गेला आणि तो म्हणाला, ते कागद दे, कागद दे, पहिले कागद दे, काय फी पाहिजे ती तुझी घे, पण कागद दे, मला नाही करायचं आहे. का? अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरंकारा समदुःख सुखम क्षमी, है ना. याचा परिणाम होतो की नाही होतो? होतो ना. त्याच्या अनर्थाला तो किती वेळेला तारखा त्यांनी घातल्या असत्या आणि त्यांनी साधूला शिक्षा केली किंवा काय झालं तर त्याला पाप लागलं असतं की नाही लागलं असतं? सगळ्या अनर्थापासून तो वाचून गेला. एका श्लोकाने त्याला काय केलं, मागे वसरवलं. नाही, चुकीचं करतोय आपण, आपण अत्यंत चुकीचं काम करतोय, असं नाही करायचं. नंतर बोलतील, रागावतील, रागावतात असतात. दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर काय करणार?
त्यात साधू संतांनी त्याला सांगितलं, बाबा तू रागावलास का, काय झालं का, नको बाबा रागू, जाऊ दे, झालं, संपलं तिथे, है ना. लक्षात येतंय का? एक ओवी, एक श्लोक आपल्याला जीवनभर कामाला येतो, अनेक अनर्थापासून बचवणारा असतो. हे.